प्रथम दि.बा.पाटील साहेब यांची नव्याण्णवी जयंती आहे आणि दि.बा.पाटील साहेबांना या ठिकाणी कोटी कोटी प्रणाम. आज दि.बा.पाटील साहेबांचा जन्मदिवस आहे, त्याचसोबत ऊर्जेचा जन्म आहे, संघर्षाचा जन्म आहे, आंदोलनाचा जन्म आहे. हे कशासाठी? जो गोरगरीब आणि कष्टकरी आणि तळागाळातील बाधित नागरिकांना न्याय मिळण्यासाठी. आज या ठिकाणी जयंती या ठिकाणी साजरी म्हणजे दिबा पाटलांचे जे काही विचार आहेत ते विचाराने प्रेरित होऊन जी नवतरुण आहेत त्या नवतरुणांनी त्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी एकत्रित आले पाहिजे, संघटित झाले पाहिजे, संघर्ष केला. त्याचसोबत जे येणाऱ्या पिढीला प्रश्न उद्भवतील, पण या पिढीला देखील प्रश्न आहेत, त्यांचे अनेक प्रश्न, मग मच्छीमारांचे असतील, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे असतील, जे बाजार समिती असतील, या शहरातले असतील, या झोपडपट्टीतले असतील, अनेक सर्वांचे प्रश्न आहेत. पण प्रश्न सर्वांचे आहेत, प्रश्न संपत नाही, पण संघर्ष पेटला पाहिजे. दि.बा.पाटील साहेबांकडून आपण काय घेऊ शकतो? एक ऊर्जा घेऊ शकतो, एक शक्ती घेऊ शकतो, संघर्ष करण्याची शक्ती घेऊ शकतो. शेवटी संघर्षाशिवाय न्याय मिळत नाही, रस्त्यावर उतरल्याशिवाय न्याय मिळत नाही. कारण जे काही कायदे निर्माण झालेले आहे ते संघर्षातून झालेलं आहे, ते आंदोलनातून झालेलं आहे. प्रत्येक कायदा हा रक्ताने लिहिलेला आहे, कारण संघर्ष झाला तिथे रक्त पडलेलं आहे आणि त्याच्यानंतर तो कायदा निर्माण झालेला आहे, तो अधिनियम निर्माण झालेला आहे. कारण या ठिकाणी आज आमच्या ज्या महिला आहेत त्या महिला या मुंबईवर आलेल्या आहेत, ते भाऊ आमचे मुंबईवर आलेले आहेत. काय प्रश्न त्यांचा आहे? त्यांचे प्रश्न मग तर मार्केटचा विषय असेल, मुंबईमध्ये जे काही गावगावठाणे आहेत, त्यांच्या जमिनी आहेत, शेतीबाती आहेत, हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. परंतु आम्ही त्या ठिकाणी या मंडळींना देखील सांगतो, दि.बा.पाटील ही एक चळवळ होती, एक संक एक शक्ती होती. नाईक साहेबांनी या ठिकाणी त्यांना देखील आश्वासन दिलेलं आहे की आपण मंत्रालयामध्ये येऊन जे आपले काही भूमिपुत्रांचे जे प्रश्न असतील, शहरी भागातले काही प्रश्न असतील, काही झोपडपट्टी भागातले प्रश्न आहेत, ते प्रश्न घेऊन या, आपण त्याची सोडू, त्याला त्याला दिशा देऊ, त्याला मार्गस्थ करू. परंतु या सगळ्या गोष्टी होत असताना माझे आज आपण जे काही आज जयंती आहे, ते जयंती निमित्त आहे हो. जयंती हा निमित्त आहे. या जयंतीमध्ये आम्ही काय घेऊन जाऊ शकतो? तर या ठिकाणी आमची पिढी, भविष्यामध्ये आमच्या मुलांची पिढी, त्यांचे विविध हक्क आणि अधिकार आहेत, ते हक्क आणि अधिकार मिळवण्यासाठी आंदोलन करणे गरजेचं आहे. पण आंदोलनाला शक्ती हवी आहे, प्रेरणा हवी आहे, ऊर्जा हवी आहे. ते कुठून मिळणार? ते दिबा पाटलांच्या विचारातून मिळणार. आज ते विचार घेण्यासाठी आम्ही आलो नाही, ते प्रेरणा घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि मग त्याच्यासाठी आम्ही एकत्र राहू आणि संघटित हो आणि संघर्ष करू. आज या ठिकाणी आमचे सगळे महिला मंडळ आणि काही मुंबईचे लोक आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत? नव्या मुंबईचे प्रश्न इथे भूमिपुत्र असतील किंवा शहरी पुत्र असतील किंवा झोपडपुत्र असतील, यांचे प्रश्न आहेतच. पण नवी मुंबईचे जे भूमिपुत्र आहेत त्यांचे तर काही प्रश्न आहेत, त्यांचे गावगावठांचे प्रश्न आहेत, मच्छीमारांचे प्रश्न आहेत, मच्छी विक्रेत्यांचे प्रश्न आहेत. हे देखील या ठिकाणी आपलं आपले त्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्या समोर येऊन व्यतीत होते. मी मीडियाला विनंती करतो, आपला आपण जगाला दाखवू शकतो की मुंबईमधला जो भूमिपुत्र आहे त्यांची तळमळ काय, त्यांची व्यथा काय, त्यांच्यावर अन्याय कसा होतोय, कशा पद्धतीने त्यांना दाबला जातोय, कसं त्यांना पिचला जातोय, कसे त्यांचे मार्केट डिस्काउंट घेतले जाते. जे ब्रिटिश ब्रिटिश कालापासून जे मार्केट आहे, मरोल मार्केट हे ब्रिटिश कालापासून, असे हे अनेक मार्केट, त्या मार्केट कोणाचा अधिकार आहे? त्या भूमिपुत्राचा अधिकार आहे. ते भूमिपुत्राची त्या ठिकाणी हक्क आणि अधिकार आहे, ते त्याला दिला पाहिजे आणि तो त्यांनी घेतला तर पाहिजे. मग तो तो कुठल्याच मार्गाने घेतला पाहिजे. मग मासे विक्रेता असेल, मच्छी विक्रेता असेल, की माशावर अवलंबून असणारे विविध घटक असेल, या शहराच्या चारी बाजूला अर्नाळा टू कर्नाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एक प्रकल्प होतोय. मग शहरीकरण होतोय आणि औद्योगिकरण होतोय. मग पाण्यावर प्रकल्प होतात, जमिनीवर होतात, चिखलावर होतात. या प्रकल्पामध्ये मत्स्य व्यवसाय अवलंबून असणारा जो घटक बाधित होतो. शेतकरी जमीन घेतली तो बाधित झालाच, परंतु ह्या ज्या खाड्या आहेत, ह्या ज्या समुद्र आहेत, या महानगरपालिकेचं पाणी, एम I D सीचं पाणी, विविध प्रकल्पाची या ठिकाणी डिस्टर्बन्स, या सगळ्या माध्यमातून या खाड्या समाप्त झालेल्या आहेत. हे समुद्र समाप्त झालेला आहे.
त्या अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये जो लढा उभा केला तो यशस्वी होईल का नाही होईल याची कोणाला कल्पना नव्हती, परंतु मन एकाग्र करून सर्वांना सोबत घेऊन धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडे, पक्षाच्या पलीकडे जाऊन दिबा पाटलांनी सर्वांना एकत्र केलं आणि लढा दिला आणि तो लढा यशस्वी झाला. आज दिबा पाटलांच्या नव्याण्णव्या जयंती निमित्तानं होऊ घातलेल्या अंतिम टप्प्यामध्ये असलेल्या नवी मुंबईतलं जे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्याला स्वर्गीय दि.बा.पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव हे निश्चितपणे दिलं जाणार आहे आणि एप्रिल महिन्यामध्येच त्याचं साधारणपणे ऑपरेशन सुरू होईल. त्यावेळेला त्या अनुषंगानं दिबा पाटलांच्या विचारावर त्यांचं सर्वलेलं प्रेम करणाऱ्या सर्व घटकांना अतिशय आनंद होणार आहे. आज दिबा पाटलांचं आठवण हे दिबा पाटलांच्या नावासाठी नाही, पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना त्याच्यातून स्फूर्ती मिळावी, प्रेरणा मिळावी आणि त्यांच्या हातून असं समाजाचं कार्य घडावं यासाठी श्री दशरथजी भगत यांच्या नेतृत्वाखाली विविध संघटनांनी ही या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये हे कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमामध्ये सर्वांनीच सहभाग घेतला आणि निश्चितपणे हा मेसेज समाजाच्या खालच्या स्तरापर्यंत जाईल आणि समाज आपल्या हिताकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेनुसार जीवन व्यतीत करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल असा विश्वास मी व्यक्त करतो.
Chairman, National Association of Fisherman. आज मच्छीमारांवर नाही म्हटलं तरी प्रत्येक प्रोजेक्ट मागे आमची लोक हॅरेस होतात. काही ना काही जमीन जाते, समुद्र जातो, खाड्या जातात, एव्हरीथिंग is going. मग आम्ही कोळ्यांनी नुसतं बोलायचं मुंबई आमची कोळ्यांची नाही कोणाच्या बापाची, असं म्हणण्यामध्ये काय अर्थ राहिलाय? अर्थ संपलेला आहे. पण तरी पण आम्ही जगतोय, भांडतोय सगळं. कुठलाही प्रोजेक्ट घ्या तुम्ही, आज प्रत्येकाला भांडावंच लागतं. का भांडावं लागतं? दिबा पाटलांच्या नावासाठी भांडण्याची गरज काय होती? आमचा माणूस आहे, आमचं जी आहे दैवत, आम त्यांचं नाव द्यायला काय हरकत होती? पण नाही, कोणतरी एक काडी टाकतोय आणि त्याच्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो. हा संघर्ष असेच संघर्ष करायचे आम्ही. मुंबईमध्ये ही स्टोरी आहे. आज मॅनग्रोव्ह, मॅनग्रोव्हचं वन खातं करून टाकलं. वन खातं केलं, गावा बाजूला आमच्या मॅनग्रोव्ह आहेत आणि त्या आणि ती मॅनग्रोव्ह आज जंगलपट्टी म्हणून जाहीर केलंय. आणि जंगलपट्टी जाहीर केलं म्हणजे आम्ही त्याच्यात फिशिंग नाही करायची, आमची बोट नाही लावायची, पण आमचे तिकडे मासे खाद्य म्हणून यायचे, ते खाद्य मासे येतात, तेच आम्हाला मिळतात, मग तेही तुम्ही नाहीसे करताय. आज बाजार घ्या आमच्या गाव मुंबईतले, एकही बाजार सोडलेला नाही. डेव्हलपमेंटच्या नावाखाली सगळे बाजार जमीनदोस्त केले जातात. आणि महिलांना जेव्हा लायसन द्यायची वेळ येते तेव्हा त्या महिलांना लायसन, जुन्या महिलांना जे ब्रिटिशकालीन मासे विकायच्या त्यांना सुद्धा लायसन नाही. म्हणजे हे नियम करताना आम्हा कोळ्यांना कधी घेतले का नियम बनवताना? नाही. तुम्ही बसता चार भिंतीमध्ये आणि नियम करता आणि त्या नियमाने आम्हाला पुढे चालवता. ही हा कुठला न्याय? मग राज्य आमचं, सगळं आमचं, मतदार आम्ही, सगळं आम्ही, मग आम्हाला न्याय का नाही? प्रत्येक वेळेस लढायचं, भांडायचं, आम्ही रडत बसायचो. महिला रडतील, आम्ही मागे उभे राहणार. कशासाठी हे चाललंय? सरकारने आता तरी लक्ष द्यायचंय. बस झाला, मी खूप त्रास घेतलाय. Seventy five years of the independence आम्ही लढतोय, झगडतोय, करतोय, पण कधीतरी आम्हाला सुखाने घास खायला द्या. आम्ही म्हणतोय ते आमचं मान्य करा. आम्ही एक्स्ट्रा काही मागत नाही. कोळी, आगरी, भंडारी हे कधी तुमच्या घशावर हात देत नाही. आमच्या जमिनीवर, आमच्या हक्कांवरच आम्ही मागवतो आणि तेही हक्क हिरावून घेणार. मग आम्ही करायचं तरी काय नक्की? नाही तर आम्ही भारतीय नाहीत का? भारतीय नसाल तर तुम्ही सांगा तुम्ही भारतीय नाही, तुम्ही चालते वा, आम्ही जातो. कोण तुम्ही? मग तुम्ही स्वतः भारतीय कसे होऊ शकता जेव्हा आम्ही नाही? म्हणून बस झालं, एवढं सांभाळून घ्या आणि आमचं जे काही मागणं आहे ते मान्य करा. That's it.
कार्य बघून नव्याण्णव्या वर्षी सुद्धा एवढं जमल्याबद्दल खरोखर त्यांचं शिवरायांच्या सारखं त्यांचं कार्य असेल त्या तेव्हा एवढी आज गर्दी आणि नव्याण्णव्या वर्षाने दुसऱ्या वर्षी शंभर वर्ष होणार. खरोखरच अशा व्यक्तींचा आदर केला पाहिजे. आणि तसेच मुंबई आमची, महाराष्ट्र आमचा असताना आज आम्हाला अपंगासारखं केलं जात आहे.
कारण शेतकरी आणि मत्स्य शेतकरी हा या देशाचा म्हणजे अन्न पुरवठा करणार आहे. त्यांच्या शेतीच्या जागा विकत घ्यायला लागला आणि आमचे समुद्र, आमचे गटारगंगा केलेले आहेत या सरकारने. खरोखरच या सरकारला माझी विनंती आहे की आमचं सरकार जे समुद्र साफ करा. आम्ही आज मरोलमध्ये कोळी भवनसाठी आम्ही मागणी केलेली आहे आणि डिझाईन सुद्धा दिल्लीवरून आली, पण ती का थांबलंय? शंभर कोटींना तुम्ही एवढे घाबरले अख्खा महाराष्ट्र मुंबई आमचा असताना. अरे तुम्ही पाचशे हजार हजार कोटी नाही त्या माणसांना देता, झोपडपट्टीवाल्यांना तुम्ही कोळी लोकांचा दर्जा देता. कोळी लोक ते नाही, आज मारवेमध्ये आमचा धारावी कोळीवाडा वस वसवण्यास आता आजचं सरकार करतंय, पण ते आम्ही मान्य करणार नाही. ते झोपडपट्टीवाले कुठून आले काय आले, आधार कार्ड कार्ड करून ते आमचे कोळीवाड्याची त्यांचं हे करून घेतात, परंतु आम्ही ते मान्य करणार नाही. आमचे कोळीवाडे कसे शाबूत राहतील? कारण आता कोळीवाडेच वाचले म्हणून या देशामध्ये खरोखर सरकार कोळीवाड्यांवर लुटलेलं आहे, पण एकही जमीन आम्हाला विकून देणार नाही. आणि आता महिला आम्ही लढा करतोय. आम्ही दोन हजार अठरा मध्ये एक लढा दिला होता मरोल मार्केटसाठी, का मरोल मार्केट आणि जितके आमच्या बाजारपेठे आहेत मुंबईमध्ये एकशे आठ बाजारपेठे आहेत, त्या आमच्या शाबूत राहिल्या पाहिजे आणि कोळीवाड्यांना कुणीही हात लावला नाही पाहिजे, एवढंच मी बोलून. आणि समुद्र आमची शेती, आणि जी शेतकऱ्यांना तुम्ही शेतीच्या जागा विकायला लावता आणि ते लालच दाखवता तुम्ही हजार एक लाख दोन लाख, ते लालच कधीच देऊ नका. अरे ते लालच आणि तुम्ही अपंग करशाल आम्हाला. अरे पुढची पिढी काय राहणार मग ती? असं अपंग बनवू नये. त्यांना शेती करायला भाग पाडवा आणि मासेमारी करायला भाग पाडवा. समुद्र शेती आमची चांगल्या पद्धतीने करून द्या, हीच आमची सरकारला विनंती. धन्यवाद. जय हिंद.